रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते आता आपल्यासमोर बोलतील अशी मी त्यांना विनंती करते.
लाल सलाम, उल्का ताई लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. उल्का ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उल्का ताई आगे बढ़ो.
सफाई कामगार.
भेटले होते मला, पोलीस भेटले होते.
विरोधात लढतायत. मग सीए एनआरसी असेल, जीएसटी असेल, नोटाबंदी असेल, कितीतरी असे कायदे आहेत की ज्या कायद्याचा आपण कधी स्वीकारच करू शकत नाही. मग आता काय करता येईल? आता सगळे भ्रष्ट नेते तर भाजपमध्ये गेले. प्रत्येकाला म्हणजे गेल्या 50 वर्षामध्ये भाजपने जेवढा पक्ष वाढवला नसेल तेवढा या ईडी डिपार्टमेंटनी पक्ष वाढवलाय. मला वाटतं या ईडी आणि सीबीआयला भाजपचं सहयोगी संघटन घोषित केलं पाहिजे. काय परिस्थिती आहे? जो जो नेता जातो तो सांगतो, काल माझ्याकडे ईडीचे लोक येऊन गेले, मला सीबीआयची नोटीस आली. म्हणजे एकतर तो सीबीआय ऑफिसकडे जातो, ईडी ऑफिसकडे जातो, नाहीतर मग भाजप कार्यालयाकडे जातो. आता उल्काताई असतील किंवा आपले भाई असतील किंवा नंदा म्हात्रे असेल, अशा लोकांच्या मागे तर काय लावता येत नाही, पण यांना पण अडकवायचे. मग काय? मग आणलं जनसुरक्षा विधेयक आणि नाव काय दिलं तर अर्बन नक्षलवाद थांबवायचंय. अरे, तुम्हाला थांबवायचंय ना शक्ती कायदा, जो महिलांच्यावर अत्याचार होण्यासाठीचा कायदा आहे, गेली 4 वर्ष पेंडिंग आहे. करा. बलात्कार थांबले का? महिलांवरचे अत्याचार थांबले का? करा ना तो कायदा. आम्ही मागतोय, का देत नाही आहात तुम्ही? जे कायदे जनता मागतीये ते तुम्ही द्यायला तयार नाही आणि तुम्ही स्वतः सुरक्षित राहावे, तुम्हाला कोणी प्रश्न विचारू नयेत, सातत्याने कलेक्टर ऑफिसच्या असे मोर्चे येऊ नयेत म्हणून तुम्ही कायदे करता. सातत्याने काँग्रेसचे नेते राहुल गांधी सांगत असतात, भारत जोडो यात्रा फक्त काँग्रेसची यात्रा नव्हती. देशामध्ये जी परिस्थिती चाललेली आहे त्या विरोधात पहिलं पाऊल जे भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून राहुल गांधींनी टाकलं, सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि संविधानाला मानणारे पक्ष या यात्रेचा भाग बनले. काही पावलं चालले या यात्रेमध्ये आणि तेव्हा कुठे जाऊन यांच्या लक्षात आलं की ही ताकद संपलेली नाहीये. आपण फक्त केंद्रामध्ये सत्तेत आलोय, पण ही ताकद आपल्या विरोधात लढणारी अजून तशीच आहे. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये भारत जोडो अभियानचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने निवडणुकीत उघड्याने उतरले आणि त्यांनी सांगितलं, आम्हाला काही घेणं देणं नाहीये उमेदवार कोण आहे महाविकास आघाडीचा, पण संविधान रक्षणासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेले आहोत.
अजूनही मंडळी सगळी संविधानासाठी काम करणार. आमच्याकडे कुठलं हत्यार आहे? आम्ही नक्सली आहोत? आमच्याकडे एकच हत्यार आहे, ते म्हणजे आमचं संविधान. संविधान हातात घेऊन लढणाऱ्यांना जर तुम्ही नक्सली म्हणणार असाल तर आम्ही ते पण म्हणून घ्यायला तयार आहोत, कारण आम्हाला संविधान नावाच्या हत्यार घेऊन लढण्याची लाज वाटत नाहीये. आहोत आम्ही. काय कारवाई करणार आहात करा, जेलमध्ये टाकणार आहात टाका, तयारी आहे आमची. फडणवीसांना मला सांगायचंय की परवा तुम्ही जे अमित शहाना इथे घेऊन आलात, जेवायला दिलं, हेलिपॅडवर किती खर्च झाला? 1 कोटी 39 लाख. 9 एप्रिलला तुम्ही निविदा काढता, 12 एप्रिलला तुमचा कार्यक्रम होतो, 15 एप्रिलला निविदा ओपन करायची असते आणि या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही बोलायचं नाही? एका केंद्रीय नेत्याच्या जेवणावर, हेलिपॅडवर 1 कोटी 39 लाख रुपये खर्च होणार असेल तर आमच्या सरकारने बोलायचं नाही? आणि मुळात तुम्हाला हेच पाहिजे की आमच्या सरकारने बोलू नये, म्हणूनच तुम्ही हे विधेयक आणलेलं आहात. अमित शहांना एवढीच भूक लागली होती तर मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगते, मला सांगायचं होतं, मी भाजी भाकरी घेऊन रायगडावर पोहोचले असते. कशाला हा खर्च केला तुम्ही? आणि यापुढे सुद्धा जर कुणाला एवढी भूक लागली असेल तर त्या नेत्याचं भाजी भाकरीचं जेवण मी करेन. तसं मी रीतसर मेल जिल्हाधिकाऱ्यांना केलेला आहे. आमच्या वाड्या वस्त्यांवरच्या लोकांना रस्ते नाहीयेत. आमच्या महिला उपचारासाठी न पोहोचता तिथे मरतायत रस्ता नसल्यामुळे. तिथे खर्च करायला तुमच्याकडे पैसा नाहीये आणि एक दिवसाच्या एका वेळच्या जेवणासाठी एवढा खर्च चालणार आहे का आपल्याला? त्याच्यामुळे सातत्याने या प्रश्नावर लढण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक चळवळ ही टिकली पाहिजे आणि फडणवीसांच्या भाषेत अर्बन नक्षलवादी टिकले पाहिजेत, जे संविधानाचं हत्यार घेऊन लढतायत. तुम्हाला कसली भीती वाटते? तुम्ही आमच्या हातात ते हत्यार काढून देऊ शकत नाही आणि मनुस्मृतीचं हत्यार तुम्ही आमच्या हातात देऊ शकत नाही, कारण आमच्या बाबासाहेबांनी ती मनुस्मृती, ते हत्यार केव्हाच जाळलेलं आहे. ते नाहीच आहे. तुम्ही ते फक्त बदलायला बघताय आणि ते आमच्या असताना शक्य होणार नाही. पुन्हा पुन्हा आम्ही एकत्र येऊन या अशा काळ्या कायद्यांना विरोध करणार. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपले जेवढे पण लोक महाविकास आघाडीचे लोकसभेत आहेत, विधानसभेत आहेत, ते तीव्र निषेध करणार आणि हे विधेयक याला विरोध करणार. ते मंजूर होऊ नये यासाठी सातत्याने प्रयत्न करणार. आपण रस्त्यावरची लढाई पण तीव्रपणे नक्कीच लढू. एवढंच बोलून या निमित्ताने थांबते आणि इथेच थांबते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोडो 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 जोडो.
विजय असो! भारत जोडो!
धन्यवाद. जय काँग्रेस.